नमन करून तसंच ग्रामदेव सप्तकोटेश्वर प्रणम करता आणि जे आज गावाचे जे संकट येला ते रडनासना फडे प्रयत्न रडप केला सगळे गावच्या लोकांनी आज हा तुम्हाला सांगा सोदता प्रसारमाध्यमातल्या तसे सगळे गोयची जनतेक आज आमचे ओंट्या जो गावांचे जसं अकांत येला तो अकांत दुसऱ्या लोकांच्या गावांचे न्हू हो नाज फाटलो हेतू असा आज आमच्या गावांत श्रीनिवास खापरू फळदेसय आणि राजेंद्र खापरू फळदेसय हे क्रूज म्हणजे त्या बायलेच्या आधारान आमगेलो सगळं आखो गाव विकपचं एक षडयंत्र रचले कडे आणि आम आमकां साधारण एक दोन महिन्या पहिली असे कळून येले पण त्या टायमार काय पेपर नसलेले आज आमच्या हाती पेपर साधारण तीस सर्वे नंबर तीस ते पस्तीस सर्वे नंबर आणि साधारण बावीस लाख स्क्वेअर मिटर जमीन आयज हे श्रीनिवास सर्वे नंबर खापूर फळदेस हे सर्वे सर्वे हे विकपत सगळी प्रॉपर्टी असल्लीवाल्यांक आणि आयज जसे नॉर्थ गोवाक आणि बाकीचे जे साऊथ गोवाचे जे थोडेशे भाग आसाय आहे थिंगा कशी दिल्लीवाले जो बाकीचे जे लोक येऊन वडल वडील बिल्डींग बांधा सोदतात तसे न्हू आयज आमगे न आज आपोन वाडे वाडो आणि वाडो आणि वर्सां कितलेशी वर्सां लोक सामके बरे हेजेन रात बरे रिलेशन असा आणि आज हे दोन जण भाव तरी भायले पार्टी हाडून आमच्या गावां सगळे डिस्टर्ब करू सोदताय हा तुमचे मार्फत सगळ्यां सांगता जसे जसे बाकीचे डिपार्टमेंट असा आहे मामलेदार सब रेजिस्टर टी पी टी पी डिपार्टमेंट बाकीची सगळी डिपार्टमेंटां जी जमीन विकती घेवपाक आणि जमीन तांकां एक हें करता आश्वासन आव्हान आव्हान दव्हान द्या तुम्ही या असले मनशाच्या असले प्रवृत्तीच्या लोकां घेऊन अशी गावांची दुर्दशा करची न्हू इतले सांगता आणि माझ्या फाटल्यान ज्येष्ठ गुरुदास भाऊ उलयतलो <coughs> <coughs> या गावच रहिवासी आणि हे सगळे गावकार आमगे दोन वाडे पहिलं वाडो सकल वाडो पहिल्या वाड्यावर तीन कुटुंब असले पहिली सकल वाड्यावर एक दोन कुटुंब सगळ्याली प्रॉपर्टी प्रत्येका बरे भशेन खाताले तर थोड्या जाड्यां तेंगे वायट काळान तेंगे थोड्या एक कुटुंब दोन कुटुंब प्रोपर्टी दुसऱ्या घेतली एकट्या लिंगे ती क्रुझा घेतली दुसऱ्या एकट्या कोणाच्या मुलखा विकली या क्रुझा प्रॉपर्टी कडेन आसली ते आता तेंगे श्रीनिवास राजेन म्हणतो त्या क्रुजाच्या मार्फत पॉवर ऑफ रेटर्निंग घेवन सगळी ती इन्व्हेंट्री त्या क्रुझा तेंगे फेमिलीची इन्व्हेट्री केला करी सुद्धा तर हेच त्यांना काहीच खबर असं खबर ना आणि ती करून त्यातून बरोबर सगळी बाकीच्या सर्वे नंबर सैडिचे हे सर्वे नंबर घातला जरी ती सगळी प्रत्येका प्रॉपर्टी त्यांची प्रत्येका पॉझेशनं असा तेच ते भोगतात पण याने ते लिगल हातून डॉक्युमेंट्स केला की के इन्व्हेंट्री घालून ॲड केला काही सकाळी ती इन्व्हेंट्री लावता त्याचे सेलिड मारतात तो कोणा पोझेशनं असा बी ते पेना व एक सीएमात एक सम रिक्वेस्ट की हे आता इन्व्हेंट्री प्रोसिडींग जे चलता तो कायदो इल्सो वीक असा त्याचा फायदा हे असले फ्रॉड इन्व्हेंट्री करून करतात ते मात्र एक गोरमेंटान एक अमेंडमेंट घालून तो कायद इल् बदलू की खंची कोणी पार्टी इन्व्हेंट्री करता जर ते प्रॉपर्टी त्या प्रत्येका पॉझेशन आसा काय त्याची डॉक्युमेंटरी आसा ते कोर्टात प्रूव्हानच मागीर ती इन्व्हेंट्री प्रोसिडींग जाऊचे नाली फ्रॉड जाता सगळ्या बाकी ते फ्रॉड फ्रॉडात करून ते बाकी बायली पार्टी विकतात बायली पार्टी विकता आणि ते गावाचे ते हे चलता आमचे हंगा ते तुगेले भायला पार्टी कोण ना इन्वोल्व ना जरी आता आमच्या बापाने ते दुसरी फॅमिली चिमुळकर पडली ती तेणी घेतली पण तेणी घेतली म्हणजे त्याचे हे केलं ना सगळे आपले भाव म्हणून ते प्रत्येका आपल्या जाय तशी बोगू मेळा आणि कोणाकडे ते दुसऱ्या विकून दुसऱ्या हिंगा इन्वोल्व केलं ना तेजी आमझे एक, आमझे ते जे आमचे एक डिक्लेरेशनची केस ते तेतू सुद्धा इनवॉल्व तो हे करता तो सग तो सगळे आपल्याले म्हणत आम्ही आम्ही केस केस घातली ती सगळे आपल्याला म्हणून आपल्या प्रत्येकाला आम्ही सगळे बघतात जरी आमच्या वाटत हुभेद असल्या सुद्धा आपल्या गावचे लोक आपल्याला ते म्हणून तसेच भोगतात पण व सगळे त्या दुसऱ्या सुद्धा इंडिव्हिजल तेतून ॲड करून ते विकून सेलडीडा घालता आमची एक प्रॉपर्टी दोन प्रॉपर्टी त्यांनी ते सेल सेलडीडा घालल्या तो त्या केपेचं सब रजिस्टार बाब प्रमोद वेळी कळ त्यागे बंडल कळून ते म्हाका कळले आमगे प्रॉपर्टी हांव त्या मेन इमिजिएटली ऑब्जेक्शन दिले आणि ते दिन आता मग कोर्टात ते इन्व्हेंट्री चॅलेंज करपाक सूट आता फाय पार सूट फाईल कर त्यांना कळले की सगळी ते इन्व्हेंट्री कोर्टातली कॉपी घेतरीच्या गावा सगळ्यांना दाखतरी प्रत्येका प्रॉपर्टी तू सर्वे नंबर असा मात सगळे त्या खात सगळे ॲड झाला आता ह्या टायमार आम्ही ॲड दा... एक जण ते लढ्न झाले व फा सगळे एक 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 विकतो आणि बायली दिल्ली पार्टी घालतलो ते बॉन्सर येताले आणि गावचे पीस पेड्डे उडयतल आणि त्या पीस काढून पेड्य करून उडोवपाक ते क्रूज जसं इन्व्हेंट्री काढणीभूत असा तसंच ते मेन सूत्रधार हे असा गावचे ते ते गावचा सगळं गाव आपल्या म्हणतात ते खंचे कोण कुंकळी बी कोनाद म्हणून असे त्या वंट्यातले कोनाद जाऊचे पडले ते कोनाद गावां पोर्तुगाजात गेले आणि लोक भोगतात ते आता हे त्या उपाय काढचा पडटलो असले हे कोनाद या मनशा हे नरकासूर मनशा त्याचे गावांनी एक जाण किती तुरू काढपा करत त्या सगळ्या गावची एकदा आम्ही हेजेर किती तरी काढतले आणि सगळे एककडे रावतले कोण फितूर त्या फितूर जाऊप ना आम्ही एकदा ह्या सगळ्यांक बोला मला ते बोगल सगळ्यांना बोगला आता वगी डॉक्युमेंट डॉक्युमेंट आता गेले फाटल्यान तो माल इन्व्हेंटरी डॉक्युमेंट स्ट्रॉंग जातो बाकी फाटले पिढे फाटले केंद्र माल पडतो ते फेस करत आताच मुळातच जाऊ जाल्यार आम्ही सालवात जातो दुसरे हांव तुमच्या मार्फत गोय खातीर जितले एक्टिविस्ट आहात गोंयांत खचे खचे एक्टिविस्ट जे गोय वाचोपासून सपोर्ट करतात तेम्ही सगळ्यांनी गांव गाव वाचोपासून सपोर्ट करचो आणि आमक येऊन कॉन्टेक्ट करचे गाव वाचोवून एक सपोर्ट करचं असे म्हणून सगळे गावच्या वातीन त्यांक्वेस्ट करतात तेतून पळता तुमचे मार्फत करताय जेंका जसे तुम्ही बाकीचे गाव वाचोवून वयताय दिल्ली पर्यंत गेले त्याच बशेन त्या सगळे एक्टिविस्टांनी आमचे गो आ, गो हिंग येऊन उंट्या गावांेऊन आमगेलोय बी गाव वाचोवचं असे हांव एक त्यांना रिक्वेस्ट करता देव बरं